गाडे मला काय माहीत नाही, मला आठवत नाही माझ्या संपर्कामध्ये कधी आला किंवा काय झालं ते, पण ते असे थोडे लोक असतात की ज्यांचा तुम्हाला फोन आला किंवा ज्यांचं नाव निघालं का तुमच्या चेहऱ्यावर एक हसू उमटतं की याचा फोन आहे म्हणून किंवा, आणि आपण त्याच्याशी बोलतो. त्याच्यापैकी एक गणेश आहे. आम्ही अनेक वर्ष एकत्र काढली, साधारण वयाच्या विसाव्या बावीसाव्या वर्षापासून आम्ही बरोबर असेल वीस ते चाळीस एक एकत्रच काढलं. मग त्याच्यामध्ये आम्ही संघटनेच्या संदर्भातली जी काही कामं आहेत ती पण आम्ही केली सगळी. आणि त्याच्यानंतर मग व्यवसाय, शेती आम्ही एकत्र खुरपलेलं आहे, आम्ही एकत्र येटळलेलं आहे, आम्ही एकत्र नांगर चालवलेलं आहे, आम्ही एकत्र सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आम्ही राहिलो आहे, आम्ही झोपलो एकत्र, आम्ही जेवलो एकत्र, आम्ही सगळ्या गोष्टी एकत्र, आम्ही गाडीवर टू व्हीलरवर पाचशे किलोमीटर एकत्र गेलेलो आहे. नाही या सग सगळ्या गोष्टी म्हणजे एवढं का त्याच्या आईला त्याच्यापेक्षा एवढं तरी माझ्यावरती जास्त विश्वास असेल आज. म्हणजे त्याची आई माझी आई, त्याचा बाप माझा बाप, त्याची बहीण माझी बहीण, त्याचा भाऊ माझा भाऊ, तीच परिस्थिती त्याची आणि माझी. म्हणजे आज शंभर टक्के डोळे झाकून विश्वास ठेवू शकेल अशी आपल्या आयुष्यामध्ये फार थोडी माणसं असतात. हा गणेश त्याच्यातला एक आहे. आम्ही सगळ्या गोष्टी आज जवळजवळ वीस वर्ष वीस बावीस वर्ष झाले आम्ही सोबत आहे. शून्यातून आज गणेश व गणेश उभा राहिला, सगळ्या गोष्टी त्याला त्याचा त्याचं एक एक आनंदाची गोष्ट अशी आहे त्याची, म्हणजे त्याचं सांग सांगायचं त्या जे गणेश ठरवतो ते होणार. म्हणजे गणेश म्हणला ही गोष्ट करायची का ती गोष्ट तुम्ही कोणी शंका शंका घेऊ नका, कधी होणार. आणि तुम्ही कोणी बरोबर असेल तरी होणार आणि नाही बरोबर नसेल तरी होणार. गणेशमध्ये त्या गोष्टी एकटा करण्याची धमक आहे, ताकद आहे. आणि राहिला विषय माझा, तर मला नेहमी त्याने आत्तापर्यंत माझ्यासोबत उभा राहिलेला आहे, खांद्याला खांदा लावून. अनेक वेळा अशा आल्या आत्तापर्यंत आयुष्यामध्ये का ज्या वेळेला म्हणजे अगदी फोनही नव्हता सोबत किंवा काही नव्हता, तर अशा वेळेला एकमेकांपासून दूर जाण्याच्या पण अनेक वेळा आल्या, पण आम्ही कधी एकमेकांपासून लांब गेलो नाही, दूर दूर गेलो नाही, सोबत दिसलो नाही म्हणजे सोबत नाही असं होत नाही. आणि त्याच्यामुळं गणेश हा नेहमी आहे. बाबू हा एक याच्यामधला मधला आहे ना एक चांगला दुवा राहिलेला आहे. अनेक चांगले वाईट दिवस पाहिले, त्याच्याबद्दल एक दोन शब्दात म्हणू शकतो. खूप म्हणजे गणेश खूप मोठा झालेला पण पाहिला आणि गणेश फार अडचणीत आलेला पण पाहिला. त्यामुळं गणेश या दोन्ही परिस्थितीमध्ये गणेशही कधी हटला नाही. त्यामुळं आणि मित्रपरिवाराच्या संद संदर्भा संदर्भामध्ये गणेश कधी कमी पण पडला नाही. म्हणजे गणेशसाठी नेहमी सगळे लोक उभे राहून आले. त्यामुळं याच्याबद्दल गणेशला एकच म्हणेल का त्याला कधी भरतीचा माजही नव्हता आणि ओटीची कधी लाजही नाही वाटली. म्हणजे बिन चपलेचं आणि हाफ पॅन्टवर पण म्हणजे फिरलो आहे, साध्या टी शर्टवर आणि चांगलं कोट आणि टाय घालून आणि पॅन्ट शर्ट घालून पण चांगलं फिरलेलो आहे. अशा परिस्थितीमध्ये गणेश आहे. आज गणेशचा वाढदिवस आहे. गणेशचा अनेक वेळा वाढदिवस साजरा करण्याचा योग आला आज आजपर्यंत, पण कधी बोलण्याचा योग आला नाही. कदाचित काही गोष्टी बोलायच्या राहून राहून गेल्या असतील तर तो मला नंतर म्हणून मला एका नाही बोलला माझ्याबद्दल.
तर ते म्हणजे त्याच्याबद्दल त्याची माफी माग मागतो.
बैलगाड्याचा एक विषय द्या.
आणि
सम्राट आहे आता.
बैलगाड्याचा बैलगाड्याचा नाद गणेशचा आहे, तो खानदानी नाद आहे पहिल्या पहिल्यापासून. आम्ही गणेशच्या वडिलांना आम्ही ना ओरडायचं का तुम्ही ते करू नका, कारण त्यांच्या पायाला दुखापत झाली होती, अनेक वर्ष झाली त्या वेळेला त्या याच्यामध्ये. तर हा गणेशचा वडिलोपार्जित असलेला नाद आहे. आणि त्याच्यानंतर त्याचं नाव एक थोडीफार लोक आहेत का ज्या लोकांच्यामुळं आम्हाला विचारतात का सम समजा मयूरवाल्यांचे तुमचं हे का, हा बा आमच्या गावचे मंचरचे, किंवा समजा दत्तूबाबा नावटे आमच्याकडचे विचारतात ते इकडचे, किंवा बक्त्यांचं विचारतात का हा तो गाडा आमचा आहे, तसं गणेशचं विचारतात. गणेशला फोन करून सांगितलं होतं का लोक मला विचारतात का ते बजरंग दलाचा बैलगाडा जो आहे तो जो चालवला तर तो जो चालवला त्याच्यामध्ये गणेशचा मोठा वाटा आहे. लोक विचारतात तुम्हाला ते माहिती आहे का, म्हणजे आमचे बाहेर गावचे गाड म्हणजे याच्यातले गाड्याचे मित्र वगैरे जे आहेत तर ते गणेशने तो नाद केला, पण तो नाद पूर्ण केला आणि त्याच्यामध्ये नाव नाव कमवलं. अशी त्याची प्रगती होत राहो, अशा त्याला शुभेच्छा. बा बाकी काय वाढदिवसाच्या तुला हार्दिक शुभेच्छा. असंच.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.